नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असे देवीचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझा उपास धरीन मी 9 दिवसाचा, तुझा उपास धरीन मी 9 दिवसाचा. दिवा अखंड लाविते मी तुझ्या गनावाचा, दिवा अखंड लाविते मी तुझ्या गनावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलान सजवीन. तुझी पूजा मी करीन, हार फुलान सजवीन. 9 दिवसाच्या माळा बाबा भक्तीने वाहीन. 9 दिवसाच्या माळा बाबा भक्तीने वाहीन. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाले मी जीवनात.
अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. तुझी ओटी मी भरीन खन नारळ तांदळान. तुझी ओटी मी भरीन खन नारळ तांदळान. तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. धन्यवाद.